यश yes, uh, मिळाले पण uh, तसं uh, थोडी आमची अपेक्षा अजून uh, जागा आमच्या जिल्हा परिषदच्या जिल्ह्यातील निवडून येतील अशी होती पण uh, तरी आज पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीनं स्वबळावर आणि स्वतःच्या कमळाच्या चिन्हावर आज एवढं मोठं यश जे आहे ते आहे आणि नक्कीच uh, फार मोठा विश्वास जिल्ह्यातील मतदारांनी भाजपवर दाखवला आहे नगरपालिकेत तर दाखवलं दाखवला आता जिल्हा परिषदमध्ये सुद्धा हा विश्वास दाखवला आहे आणि नक्कीच त्या विश्वासाला पात्र राहून आम्ही पूर्ण जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सर्व जे आता नवीन निवडून आलेले जे सगळे जिल्हा परिषद सदस्य आहेत आम्ही नक्कीच चांगल्या पद्धतीनं काम करू ह्याची मी खात्री निर्विवाद वर्चस्व आले बरोबर आहे पण तरी काही जागा आमच्या असं दिसतंय की क्रॉस वोटिंगमुळं ज्या खरं म्हणजे आम्ही अपेक्षित ठेवल्या होत्या त्या ठिकाणी आम्हाला पराभव आला आहे तर ह्याचं थोडं आम्हाला म्हणजे काय म्हणायचं कशामुळे झालं याची थोडी आम्हाला माहिती घ्यायला लागल पण सातारा पंचायत समिती भारतीय जनता पार्टीची नक्कीच विचाराची झाली आहे चांगली वर्ष आहे सातारकरण पहिल्यापासून भाऊसाहेब महाराज आणि नंतर माझ्यावर विश्वास होता आज सुद्धा आहे आणि सुद्धा आम्ही कामाच्या माध्यमातून तो विश्वास कायम ठेव आता आता पुढं जिल्हा परिषदमधली सत्ता कशी स्थापन होते त्याच्यावर पुढचे निर्णय होते आज थोडं मी जिल्हा परिषदच्या सत्तेबद्दल आज मी काही बोलत नाही कारण जे मताधिक्य किंवा जो आकडा आम्हाला पाहिजे होता तो तसा आज आमचा आलेला नाही आहे म्हणजे मेजॉरिटी जिल्हा परिषदमध्ये आमची पूर्ण आली आहे भाजपची असं चित्र नाही आहे जरी मोठा पक्ष असला तरी वस्तुस्थिती आहे तेव्हा आजच पुढं पदाधिकारी कोण होईल काय होईल हे मी सांगू शकत नाही पण त्याच्यामधलं थोडं योग्य वेळ आल्यावर आम्ही निर्णय घेऊ विरोधकांची काय काय ठेव आता शेवटी बघा आज पंतप्रधान मोदीजी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय आणि दोन्ही आमचे नेते हे लोकांनी त्यांचं नेतृत्व मान्य केलंय त्यांचं काम मान्य केलंय आणि एक देशाचे देशाचे मी तर म्हणेन देशाचे म्हणणं पण पण आज जगामध्ये पंतप्रधान मोदीजींचं नेतृत्व मान्य झालंय आणि आज त्यांच्या नेतृत्वाखाली भाजप काम करते आज राज्यात सुद्धा आमचे मुख्यमंत्र्यांच्या देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय आणि शेवटी या नेतृत्वांवर लोकांचा विश्वास फार मोठा आहे आणि चांगलं काम यांच्या माध्यमातून चालू आहे अजूनसुद्धा पुढं होत राहील ही खात्री सर्वसामान्य नाही म्हणून आज एवढं ताकद आम्हाला भाजपला ना आम्हाला सर्वसामान्य मतदारांकडून मिळते आणि आता याच्यामध्ये शेवटी आता डिपॉझिट जप्त होणं वगैरे तर शेवटी त्या मतदारसंघामध्ये त्यांची तेवढी ताकद नव्हती किंवा कधी कधी विरोधासाठी विरोध म्हणून उभा राहायचा असं पण असतं याच्यातनं ही मंडळी ज्यांची डिपॉझिट गेली ती उभा राहिली असेल आता त्यांनीच आत्मपरीक्षण करावं स्वतःच okay. थोडं आम्हाला कारण आता कसं आहे माझ्या माहितीनं जे समोरचे उमेदवार आहेत त्यांनी भाजपकडे आधी उमेदवारी मागितली होती जे निवडून आलेले हे कामेश कांबळे यांनी भाजपकडं इंटरव्ह्यू दिला होता आणि पक्षाने उमेदवारी द्यावी म्हणून त्यांनी मागणी पण केली होती पण थोडा तो विचार झाला नाही संदीप शिंदेंचा विचार झाला थोडं म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे की सातारा तालुका तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये विभागला गेला आहे माझा मतदारसंघ एक आहे महेश शिंदेसाहेबांचं एक आहे आणि मनोज दादांचं आहे थोडं काय होतं हे दुसऱ्या मतदारसंघात निर्णय घेताना तिथल्या आमदारांशी चर्चा करून आम्हाला निर्णय घ्यायला लागले किंवा घेतले आम्ही कारण गरजेचं कारण आम्ही एकत्र होतो त्या हिसातनं म्हणजे थोडी उमेदवारी मग आमची योग्य होती का नाही त्यानंतर मग मतदार म्हणजे काय म्हणतो इलेक्शन का, प्रक्रियेमध्ये